तुम्हाला वाटत असेल मी काय करते, <clears throat> काय करते तेव्हा कपाट साफ करायला घेतलं होतं, तर म्हटलं सगळं व्यवस्थित ठेवावं. आता माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ब्लाऊज शिवायला सध्या आता माझ्याकडे बिलकुलही बजेट नाही आहे, त्यामुळे कोणता ब्लाऊज कोणत्या साडीवर मॅच करू. तर हे फक्त ह्या वर्षामध्ये हा प्रकार चालू आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे माझे प्रॉब्लेम्स की ज्या बारकीमुळे डोक्याला ताप आहे, कारण तिचा महिन्याला खर्च वेगळा असतो, औषधांचा वगैरे, त्यामुळे बजेट खूप सांभाळून चालवावं लागतं आणि माझ्या नवऱ्याचा पगार, त्यामुळे आम्ही खूप सांभाळून सांभाळून चालत आहोत. तर माझ्या एवढ्या सगळ्या साड्या आहेत, मी काय बिझनेस चालू केलेला नाही आहे साड्यांचा, ह्या सगळ्या साड्या माझ्याच आहेत. पण प्रत्येक ब्लाऊजचा थोडासा आता फरक पडलेला आहे, कुठला टाईट होतोय, कुठला लूज होतोय आणि ह्या काही साड्या जुन्या झालेल्या आहेत, ओल्ड झालेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगेन की कसं साड्या वेअर करणं हे वर्षातनं फक्त सणावारालाच होतं, कारण आता आपण मुंबई ठाण्यामध्ये राहतो, त्यामुळे इथे काय साड्यांचा एवढा प्रकार नाही. गावच्या ठिकाणी साड्या रोजच्या रोज वापरल्या जातात. तर माझ्याकडे सिंपल अशी साडी जर तुम्हाला सांगायला गेलं तर बिलकुल अशी सिंपल साडी माझ्याकडे नाही आहे. हां, माझ्याकडे सिंपल साडी फक्त ही एकच आहे. नॉर्मलमध्ये जर म्हटलं तर ही एकच अशी सिंपल साडी आहे नेहमी वेअर करण्याजोगी. आणि तुम्हाला मी लास्ट टाइम दाखवली होती की मी एक नवीन घेतलेली आहे सिंपल वेअर करण्यासाठी, तीही पण ह्याचा ब्लाऊज शिवणं अशक्य होत आहे, ब्लाऊज शिवणं शक्यच नाही आहे. तर बघू म्हटलं नंतर ट्राय करू, पण ही एकच माझ्याकडे सिंपल साडी आहे. आणि सगळ्या काठपदराच्या थोड्याशा डिझायनर वगैरे साड्या तर डेली काय वेअर करू शकत नाही, तर ही अशक्य गोष्ट आहे. तर मी ट्राय करेन. भरपूर जणांचे मला कमेंट आलेत की बाई तू मोबाईलचा रिचार्ज टाकू नको, पण ब्लाऊज शिव. पण अगं बाई मला तुला सांगायचं एवढंच आहे की मोबाईलला मी रिचार्जच करत नाही आहे. माझ्याकडे पूर्ण वर्षाचा असा राउटरचा एक रिचार्ज असतो, ते मिस्टर करतात आणि त्या राउटरवर माझी TV चालते, माझा फोन चालतो, मुलांचे क्लासेस, मुलांचं शिक्षण वगैरे सगळं त्या राउटरवरच चालतं बरं का. माझ्याकडे केबल नाही आहे, तुमच्यासारखी सिरियल वगैरे रडवे फुसवे असे सिरियल नाही बघत. मला ते बघितलं का डिप्रेशन येतं, सिरियल बघितलं का टेन्शन येतं. त्यांचे 10 नवरे 4 नवरे किती वेळा मरतात आणि किती वेळा जिवंत होऊन येतात. त्यामुळे नो केबल, राउटरवरच TV चालते, त्याच्यावर माझा फोन चालतो आणि कधी खूप एमर्जन्सी आली तर मी मोबाईलला रिचार्ज करते. त्यामुळे ब्लाऊज शिवण्याचे वांदे सुरू झालेले आहेत का तर बजेट. आणि तू माझी मागची व्हिडिओ बघितलीस का बाई तर तुला समजेल की सध्या काय प्रॉब्लेम चालू आहे घरात. उगाच अर्धवट माहिती बघून का बरं उत्तर द्यायचं की तू मोबाईलचा रिचार्ज करू नको, अरे नाही करत. बरं ठीक आहे, जाऊ दे. ही सिंपल साडी एकच माझ्याकडे आहे आणि ही अशक्य गोष्ट आहे. हे सगळं झालं. <coughs> आणि माझ्या लग्नाची साडी, ही आहे हळदीची साडी, अजूनही ठेवलेली आहे, चांगली आहे, काही तिला झालेलं नाही आहे, मस्त अशी आहे हळदी साडी. हे आमच्याकडे बोलतात की ते तांदळाची साडी लग्न झाल्यानंतर पूजेला वेअर करतात, तांदळाची साडी म्हणून काढलेली ही, पण आई म्हणाली की पूजेला वेअर कर, सो हरकत नाही. मग ही माझी सॉफ्ट अशी साडी आहे, पण थोडीशी वजनदार आहे, त्यामुळे नेसायचा खूप कंटाळा येतो, कधीतरीच नेसते. आणि ही माझी साखरपुड्याची साडी, सो ही मला खूप खूप आवडते, बेस्ट आहे. ठाण्यालाच हे सगळं घेतलेलं होतं. छान अशी साडी आहे, प्रेस केल्यावर मस्त दिसते आणि अजूनही मी तिला आधीमध्ये वेअर करते. ह्या साडीला मी काय सोडत नाही, छान साडी आहे, मस्त आहे, मस्त आहे. हां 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 ही साडी तांदळाची आहे, सॉरी, ही साडी तांदळाची आहे. आणि ती येल्लो मी जी दाखवली सॉफ्टवाली, ही पूजेची आणि ही तांदळाची साडी. अशा ह्या माझ्या लग्नाच्या साड्या आहेत 4. आणि एक शालू होता, ते 2017मध्ये घरात पाणी घुसलं आणि शालू त्यामध्ये भिजला, म्हणजे माझं सामान काही शिल्लक राहिलं नव्हतं, सगळं भिजलं होतं. शालू त्यात भिजला आणि 3 दिवस तो पाण्यातच होता, म्हणजे धुवायचे टाकायचे धुवायचे टाकायचे, कारण सगळं चिखलात भरलेलं, कारण घरात पूर्ण चिखल आला होता तेव्हा पाणी घुसलं तेव्हा, आणि त्याची डिझाईन पूर्ण खराब झाली, तो शालू पूर्ण खराब झाला. शालू आहे पण तो आता वरती माळ्यावर सुटकेसमध्ये आहे, सो तो नाही काढला मी, पण चांगला होता महागातला, खराब झाला, जाऊ द्या आता. हे झालं. हे लग्नातले साड्या माझ्या ह्या अजूनही ठेवल्यात, ह्याला काय मी कुठे गोदडी बिदडीमध्ये घालणार नाही, आठवण म्हणून ठेवणार आहे. तर हे बाजूला गेलं. आता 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 ही माझी नेटवाली साडी, तेव्हा खूप अशी फॅशन आली होती नेटवाल्या साडीची, तर ही माझी सुंदर अशी नेटवाली साडी, ही जी मला आवडते आणि अजूनही मी आधीमध्ये वेअर करते. तर ही साडी मला जेव्हा लग्न ठरलं होतं माझं तेव्हा केळवण असतं, त्या केळवण या मामाने मला दिली होती केळवणची साडी. सो ही आहे, ह्या साडीला 13 वर्ष झाली. माझ्या लग्नाच्या साड्यांना पण 12 वर्ष झाल्या आणि ह्या साडीला मी 13 म्हणेन का, थोडंसं 2-3 महिने मागे, तर 13 वर्ष झाली आणि सुंदर अशी अजूनही साडी आहे. या साडीला अजूनही काहीही झालेलं नाही आहे, सो मी अजूनही वेअर करते. प्रेस केली की ढिंच्याक नवीन साडी, काय फरक पडत नाही. त्यामुळे मी नवीन साड्या विकत घेत नाही. आणि खूप अशा आता व्हायरल साडी वगैरे खूप अशी आली होती, सो मी नाही घेतली, कारण व्हायरल साडी मला खूप प्लेन वाटली आणि तिचा धागा जर एखादा फुसकटला ना की साडी पूर्ण वेस्ट होणार. त्या व्हायरल साडीचा मला जर अंदाज आला तर जाऊ द्या. ही साडी मी 2-3 वेळाच नेसलेली आहे. ही कोटा साडी आहे बहुतेक, चुकून मी खरेदी केली होती, चांगली असेल पण एकदा दोनदाच नेसले काहीतरी I think. हां, लग्न झाल्याच्या 2 वर्षानंतर मी घेतलेली होती. मला आवडली नाही पण तरी वेअर करते. ही साडी बया बया, ह्याला 14 वर्ष झाली, लग्न अगोदरची साडी. <coughs> दिवाळीला वगैरे आईने घेतलेली, म्हणजे कसं गावी वगैरे गेल्यावर नेसता यावी म्हणून अशी घेतलेल्या साड्या होत्या ही. तर ही फार आता ही गोधडीत घालण्याजोगी आहे, पण जास्त नेसलेली साडी नाही आहे. आणि ही सुद्धा लग्ना अगोदर घेतलेली साडी, सुंदर अशी साडी आहे ही पण आधीमध्ये मी नेसले, पण नवऱ्याला माझ्या आवडत नाही का, त्या टिकल्या आहेत, टिकल्या टिकल्या. तर त्यावेळेला मी घेतलेली काहीतरी 1100 रुपयाची, महाग वाटली. दुकानदाराने बहुतेक लुबाडलं मला, तिकडं. आता काय त्याला झाले 14 वर्ष. ही साडी आहे माझ्या आईची. मी आमच्या चिमूला सासूबाईची व्हिडिओ करताना ह्या साडीचा उपयोग करते, त्यामुळे ही साडी मी अजूनही जपून ठेवलेली आहे. कारण छोटी माझी मुलगी सासूबाईचा व्हिडिओ करताना ह्या साडीला खूप कम्फर्टेबल असते, कारण सॉफ्ट आहे, मस्त आहे. सो सासूबाईची साडी म्हणून ही फेमस आहे. म्हणजे खऱ्या सासूबाईची नाही, माझ्या छोटी मुलगी आहे ती सासूबाई. दर्गा हां झालं. आणि ह्या साड्या काही कामाच्या नाहीत. <laughs> ओके, ह्या साड्या काही कामाच्या नाहीत, ह्या आलेल्या साड्या आहेत. तसं कुठे आपल्या लग्नात वगैरे आलेल्या असतात त्या अजिबात चांगल्या नाही आहेत. तर ह्या साडीचा बहुतेक मी ड्रेस शिवेन मुलींसाठी, माझ्यासाठी नाही. तर ही साडी बाजूला, काही कामाची नाही. ही सुद्धा खराब झाली, ही पण साडी आलेलीच आहे. सो ही साडी सुद्धा खराब झालेली आहे, तर बाजूला गोधडीतच जाईल बहुतेक, बघू आता. आणि ह्या साड्या तुम्हाला बहुतेक माझ्या माहितीच आहेत, ह्या नवीन आहेत, ह्यांचा काही अजून नंबर लागलेला नाही आहे. तर अशक्य गोष्ट आहे, ती मागाशी होती ना सिम्पलवाले, अशक्य गोष्टींमधल्या ह्या साड्या. सो ह्या बाजूला पण गणपतीला मी वेअर करणार आहे त्यातली एक. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की एका साडीवर एक ब्लाऊज मॅचिंग झाला होता, तर आपण ट्राय करू. आणि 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 इकडे बघा, इथे मग मी शॉपिंग केलेली होती. आता मी तुम्हाला सांगेन, साड्यांची मी आतापर्यंत स्वतः कधीही शॉपिंग केलेली नाही, स्वतःहून जास्तीत जास्त. आता इथे जेव्हा माझ्या दिराचं लग्न होतं 4 वर्षापूर्वी, तेव्हा मी ही साडी मीशोवरून मागवली होती 500 रुपयाची. ही सुद्धा मला पटली नाही, कारण जरा कडक कडक साडी आहे, तर मीशो कॅन्सल. ही एक साडी रेडवाली, ही राहू दे, थांबा, ही नंतर सांगते मी तुम्हाला. ही साडी आणि कुठली, हां, ही सुद्धा साडी मी मीशोवरूनच मागवलेली. ही सुद्धा साडी मला काय चांगली लागली नाही, हे रफ आहेत, सॉफ्ट अशी साडी बिलकुल नाही आहे. ही पण 700 रुपयाची काहीतरी साडी मागवली होती. सो एकदम एकदम डल डल लागली मला, सो एकदम बेकार, काय नाही. ही सुद्धा मला वाटतंय गोधडीत जाईल जाईल. ही साडी छान आहे. ठाण्याला नागरिक म्हणून शॉप आहे, जे ठाण्यातले जे आहे त्यांना I think idea असेल. नागरिक शॉपमधून मी साडी घेतलेली, छान आहे, इस्त्री केल्यावर छान वाटते. पण अजूनही या साडीचा कलर जातो ना, म्हणून मला आता नागरिकचा राग येतोय, कंटाळा आलाय त्या नागरिकचा. शोरूम आहे, खूप कलर जातो आणि तिथे लिहिलेलं पण आहे ना कलरची गॅरंटी नाही. पण काय आता तिथे मोठे मोठे सेल लागले, सेल सेल सेल, मग बायकांची मरणाची मुरकंड आहे. त्यामुळे मी घेतली होती ही साडी. सो मरून तिकडं.
ही साडी माझ्या नंदेच्या लग्नात माझ्या नवऱ्याने घेतली होती. ती एक साडी नाही का, ती सेम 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 वाटते, कुठे गेली ती? हां, ही लग्ना अगोदरची सेम कलर, आणि लग्नानंतर नवऱ्याने ही एक साडी आणली होती. नंदेच्या लग्नात माझ्या आईकडून पोशाख आला होता, तर मग नवऱ्याला पैसे दिले, म्हटलं जा जाऊन घेऊन ये जा. तेव्हा माझी मोठी मुलगी लहान होती, काहीतरी 6 महिन्याची, मला जाता येत नव्हतं, म्हटलं कुठे तिला घेऊन जाणार, ती अशी साडी आणली. ही पण आलेली साडी आहे, चांगली आहे. ही काहीतरी मला वाटतं ऑनलाईन 200 रुपये 250 रुपये साड्या आहेत, पण ही आलेली साडी आहे तर ठीक आहे. ही पण 2-3 वेळा नेसली मी, पण बरी वाटते जरा, छान आहे, हरकत नाही. ही साडी मी दिराच्या लग्नाच्या वेळेला 1000 रुपयाला तर नागरिकमधून खरेदी केली आणि कुणालाच पसंत आली नाही, कुणालाच पसंत आली नाही, कारण रफ होती. पण ही साडी प्रेस केल्यावर खूप छान दिसते हे, आणि चापून चोपून व्यवस्थित बसते, म्हणजे कडक वगैरे हा प्रकार नाही आहे साडीमध्ये. या साडीचा कलर वगैरे काही जास्त गेलेला नाही आहे, त्यामुळे ही साडी मला आवडली. तो काही वाईट नाही आहे, चांगली साडी आहे. तर नंतर मग नागरिकचा थोडा राग माझा कमी झाला, म्हटलं जाऊ दे. आणि ढँटडँ, तुम्हाला मला सांगायचं आहे, आवर्जून सांगायचं आहे, माझ्या नवऱ्याने आतापर्यंत 13 वर्षात कधीही मला साडी खरेदी स्वतःहून केलेली नाही आहे. पण ही साडी, अगं बया ग, ही साडी माझ्या नवऱ्याने ठाणा स्टेशनला एक दुकान आहे कुठलं तरी मेहंदी म्हणून, मेहंदी, त्या दुकानात आम्ही साडी घेतली होती दसऱ्याला, आणि तेव्हा लय महाग लागले, 1300 रुपये. मी सांगते नगू, वडून वडून बाहेर काढते तरी नाही गेलं ते आतमध्ये, नाही साडी घेतली. साडी सगळ्यांना आवडली बरं, खूप छान साडी आहे, बांगडीची डिझाईन आहे, लय भारी साडी दिसते नेसल्यावर, पण अजून बी कलर जातोय. आणि ह्या साडीला किती वर्ष झाली असतील, 6 वर्ष. 6 वर्षात मी हिला 10 बाऱ्या नेसली, 10 बाऱ्या नेसून मी ह्याला 20 वेळा धुतले का तर कलर पूर्ण निघून जाईल, कारण खूप भडक आहे, खूप गुलाबी आहे, खूप ह्याला कलर जास्त होता. तर मी हिला खूप वेळा धुतली, पण अजूनही तिचा कलर जातोय जातोय जातोय. आता तुम्ही म्हणचाल ते कुठली आयडिया करायची, लॉन्ड्रीत धुवायला द्यायची, सगळं केलं तरीही तिचा कलर अजूनही जातोय. आणि तुम्ही म्हणचाल शॅम्पूनं धुवायची, असं करायचं तसं, सगळं केलं, सगळं केलं, काही फरक नाही, खूप कलर जातोय. पण तरीही मी हिला नेसते. पण लपडा काय झालाय, ब्लाऊज आहे निळ्या कलरचा, जी ही बॉर्डर आहे, ही बॉर्डर आहे ना ते, आणि त्याचा कलर लागला ह्याला, आणि नेमकं मागच्या साईडला ते येतंय, तरी पण त्याला लिंबू बिंबू लावून मी किती धुतलंय, थोडासा झालाय आता डाऊन झाली, बघूया. पण तरीही ही साडी काही मी टाकणार नाही, नवऱ्यानं पहिल्यांदा घेतलेली साडी आहे, त्यामुळे ही लग्नाच्या साड्या आणि ही साडी जरा जपूनच ठेवणार आहे. आता ह्याचा ड्रेस बिरेस शिवून टाकायचा, पण टाकायची नाही बरं ही साडी. आणि अशा प्रकारे माझ्याकडं एवढ्या साड्यांचा भांडार आहे, आणि सेल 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 म्हणून मी विकायला सुद्धा काढू शकते, पण कोण घ्यायचं आहे ह्याला आता. एकदा साडी वापरली की ती शून्यात गेली. आणि आता तुम्हाला काय सांगायचं, ह्या नवीन साड्यांचं लय टेन्शन आलंय मला.
पण नवीन साड्यांचा ब्लाऊज शिवू वाटेना झालाय, कारण एकदा साडी नेसली ना तर ती पुन्हा त्याला हात लावू वाटत नाही. माझ्यासारख्या अशा भरपूर महिला असतील ते एकदा साडी नेसली की पुन्हा नेसू वाटत नाही. त्यामुळे मी ह्या साड्या मागेच ठेवल्या. भले माझ्याकडे एक्स्ट्रा पैसे जरी आले तर मी पटकन त्याचं काहीतरी किराणा वगैरे राशन वगैरे भरून टाकते, त्यामुळे मी जास्त टेन्शन घेत नाही. पण असं काय सणवार आले, काय आल्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी या काही मोमेंट्स, तर मग अडचण होते आणि मग ब्लाऊज शिवायला असं मन कुतूहल करतं, कुतूहलतं की ब्लाऊज शिवला असतं तर बरं झालं असतं. पण सगळे टेलर्सवाले जे आहेत ते 700-700 रुपये आता आमच्याकडे शिवायला घेतात. हां, घरगुती बायका घेतात 400 रुपये, 350 रुपये. अहो पण आता बजेट नाही बसत आहे. जोपर्यंत ही बारकी नीट होत नाही ना तवर डोसक्याला लय ताप आहे, तवर स्वतःचा विचार नाही करू शकत, तोपर्यंत मॅचिंगचे ब्लाऊज इकडून तिकडून चालवावं लागेल. आणि ज्या त्या बिचाऱ्या महिला म्हणाल्या की मोबाईलचं रिचार्ज करू नका, पुन्हा एकदा सांगते बया, मी नाही करत मोबाईलचं रिचार्ज, नाही करत मी मोबाईलचं रिचार्ज. डोसक्याला ताप नुसता. अगं मागचा व्हिडिओ बघ ना बया, मग तुला समजेल सगळं. बरं ठीक आहे. आणि कुठल्या कलर्सवर कुठला मॅचिंग होतं ब्लाऊज, जर कलर ते सांगत जावा ना बाबांनो, निगेटिव्ह का बोलता? ठीक आहे, ह्या ह्या कलरवर असा असाचा, हां येलो कलरवर रेड कलर चालू शकतो, असे काहीतरी चांगले कमेंट्स करा ना बाबांनो, तेवढी अपेक्षा चांगली असते. आम्ही सुद्धा डिप्रेशनमध्ये आहोत तरीसुद्धा आम्ही डिप्रेशनमधून पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही लोक निगेटिव्हिटीकडे आणताय. काय बात आहे राव. ही पण नागरिकचीच साडी आहे. आता हिला धुतलेली नाहीये, जर हिला धुतल्यावर हिचा जर कलर बिलर गेला तर नागरिकच्या पाय ठेवणार नाही त्या नागरिकच्या दुकानात. ठाण्याला हाय ते कसलं लय बायकांची मुरकाड लगा, नुसतं झोपडीगत 10-10 4-4 साड्या विकत घेते त्या. मग दुसऱ्या बाईला वाटणार नाही का बाया मी एकतर साडी विकत घ्यावी म्हणून. बरं चला आता अजून काय बघायचं तुम्हाला? माझ्या साड्या एवढ्या साड्या आहेत माझ्याकडं, एवढ्या साड्या आहेत अहो काय तुम्हाला सांगायचं, ट्रेंडिंगवाल्या साड्या घेताच येणार झाल्या. असं मन भरून असं मस्तपैकी दुकानात गेले आणि मस्त मस्त अशा साड्या काढल्यात आणि साड्या खरेदी केल्यात, असं कधी झालंच नाही हो. हां तेवढं ह्या साडीच्या वेळेस झालं होतं, पण ही सुद्धा साडी नवऱ्याच्या पसंतीनंच काढली. कारण कसं आहे ना, चॉईस करताना सुद्धा मला लय टेन्शन येतं, मी येडी होती नुसते, असं गारगारतं मला लय, म्हणून मी नवऱ्याला सोबतच घेऊन जाते, मग बिचारा तोच चॉईस करतो. पण एकदाच प्रकार झाला आमच्यासोबत, काढली पण चांगली काढली, चांगली साडी आहे. तर असू द्या, हा आहे माझा साड्यांचा कलेक्शन. तर भेटूया आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि डिझाईन बिझाईनचा का ब्लाऊज मी जास्त का शिवलेलं नाही, तर तेवढं धीराच्या लग्नाच्या टायमिंगला शिवलं होतं 2, आणि तेव्हाच मला रेट कळाला टेलरचा की 700 600 रुपये. तेव्हापासून मी हात जोडलं कोपरापासून बया, जाऊ द्या, आता पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसह. तर कसा वाटला माझा साड्यांचा कलेक्शन नक्की सांगा. हे साड्यांचा काय बिझनेस बिझनेस आहे बरं, कलेक्शन आहे माझं साड्यांचं. लय डाऊन आहे माझं, पण चांगलं आहे. अजून सुद्धा मी साड्या जपून ठेवलं बरं, 13-13 वर्ष जुन्या. आता बायका महिना महिनाभरात भांडीवाल्याला देऊन साड्या टाकतात आणि त्याच्यावर एवढी एवढीसा टोप घेतात, 2-2 4-4 साड्या देऊन. तर चला बाय, पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत कशा वाटल्या साड्या नक्की सांगा. बाय. बाय.